अखेर बदलापूरच्या उल्हास नदीच्या माती भराव प्रकरणात वनशक्ती संघटनेचे संचालक श्री.स्टॅलिन डिसोझा उतरले मैदानात. उल्हास नदीच्या मुख्य पात्रात सत्संग विहार ट्रस्टद्वारे केलेल्या अवैध भराव व संरक्षक भिंतींच्या बांधकामामुळे बदलापूर पश्चिम, सोनिवली व नदीपलीकडील भागात पूरधोका निर्माण झाला आहे. या अतिक्रमणाचा तातडीने निषेध करत स्थानिक नागरिक, पर्यावरणवादी व वनशक्ती संघटना यांनी मोठ्या आंदोलनाची सुरुवात केली आहे. गेल्या काही महिन्यांपासून सत्संग विहार ट्रस्टने उल्हास नदीच्या मुख्य पात्रात मोठ्या पोकलेन मशीनद्वारे तीस चाळीस फूट उंच भिंती बांधून मातीचा भराव टाकला आहे. यामुळे नदीचा नैसर्गिक प्रवाह अडवला गेल्याने बदलापूर सखल भागात पूरयोग्य परिस्थिती निर्माण झाली आहे. स्थानिक नागरिकांच्या तक्रारीनंतरही प्रशासनाकडून ठोस कारवाई झाली नसल्याने जनतेत रोष वाढत आहे. या अन्यायाविरुद्ध सामाजिक कार्यकर्त्यांनी उल्हास नदी संरक्षण कृती समिती स्थापन केली आहे. महिनाभर चालविलेल्या सह्यांच्या मोहिमेद्वारे शासनाकडे तक्रारी नोंदवल्या गेल्या आहेत. तसेच नदी जलपूजन सारख्या कार्यक्रमाद्वारे जागरूकता निर्माण करण्यात आली आहे. वनशक्ती संघटनेचे हस्तक्षेप. या प्रकरणाची माहिती मिळताच वनशक्ती संघटनेचे संचालक श्री.स्टॅलिन डिसोझा व सहकारी यांनी उल्हास नदीच्या अतिक्रमणस्थळी भेट देऊन परिस्थितीचा आढावा घेतला. त्यांनी या अवैध बांधकामाविरुद्ध राष्ट्रीय हरित न्यायालय एन जी टी मध्ये लेखी सुनावणीची मागणी केली आहे. शिवाय ट्रस्टविरुद्ध फौजदारी कारवाई करून गाळ काढून टाकण्याची तातडीची कारवाई केली पाहिजे, असे आश्वासन दिले आहे.
पाहणी केलं आणि अगदी धक्काच बसला हे बघून. मला वाटलं नव्हतं की एवढं मोठं व्हायलेशन असणार म्हणून. या एवढ्या प्रमाणावरती गुन्हा करणं म्हणजे माफीचा लायक नाही हा माणूस जो कोण करतोय. एवढं मोठ्या प्रमाणावर वृक्षतोड झालेली आहे, पूर्ण माती खेचून तुम्ही नदीमध्ये टाकलेलं आहे. यामुळे नदीचा जो क्षमता आहे ते कमी होत जाणार पाणी ठेवायचं पावसामुळे, आणि तुमच्या इतर भागात शहरामध्ये पाणी ब शिरणार नक्कीच, लिहून घ्या. हे कायद्यामध्ये बसत नाही, ह्यांना कसलीही परवानगी कोणी देऊ शकत नाही. नदीमध्ये माती टाकायला कोणीच परमिशन देऊ शकत नाही. त्यांच्याकडे जरी कुठचा पेपर असेल ते खोटं आहे आणि ते आम्ही खोडून काढू आणि ह्याच ह्याचा आम्ही जबाब विचारणारच आणि न्यायालयामध्ये जाणारच. जर शासनाने समजा दोन आठवड्यामध्ये काही कारवाई केली नाही इथे, तर त्याला श मग शासनाला पण पार्टी करून आम्ही केस करणारच.
कारण प्रत्येक वर्षी ह्या भागामध्ये पाणी म्हणजे पूर येतोच, तर त्याबद्दल आपण काय?
पूर येतं त्याला मेन कारण म्हणजे जे बांधकामं झालेत नदीच्या काठाला ते तेच आणि भराव करतायत तुम्ही, जे बांधकामं करून भिंत बांधतायत त्याच्यामुळे पाणी पसरायला जागा ठेवलेली नाही. पाणी काय म्हणतात, श्वास घेतो आपण तसं नदी पाण्या पा ब्रीथ कर म्हणजे श्वास घेत असतो न जेव्हा पावसाच्या वेळी, पावसाळ्यात जेव्हा नदी बाहेर येतं जास्त पाऊस पडलं की मग त्यांना तेवढी जागा दिली पाहिजे आपण, आणि उन्हाळ्यामध्ये ते कमी होतो.
आणि सर्वात महत्त्वाचं की बदलापूर अंबरनाथमध्ये पूर येण्याचं मुख्य कारण की R R zone, river regulation zone जो होता दोन हजारपर्यंत, दोन हजार पंधराला हा फडणवीस सरकारने तो काढून टाकला. त्या रिव्हर झोनच्या अनुषंगाने नदीच्या दोन्ही किनारपट्टीवर अर्धा किलोमीटरपर्यंत कुठल्याही प्रकारचं बांधकाम करू शकत नव्हतो. पण तो त्यांनी सांगितलं की हा आर आर झोन डेव्हलपमेंटला अडथळा आहे. आणि त्याच्यानंतर नदीपात्रामध्ये, फ्लड प्लेनमध्ये, लो लाईनमध्ये एवढी बांधकामं झाली बदलापूर अंबरनाथला, पाणी जायला जागाच नाही ठेवलेली. ते कॉमन सेन्स आहे, सरकारला कसं कळत नाही ते?
हास्यास्पद म्हणजे शिंदे साहेबांनी स्वतः एक महिन्यापूर्वी सांगितलं की लोकांचा चळवळ उभारला पाहिजे नद्यांना वाचवायला. अहो तुमच्या डोळ्यासमोर हे काय डो लोकांनी टाकलंय का? खाजगी व्यक्ती टाकतायत, शासन काय करतंय, अधिकारी तुमचे काय करतायत, हा मूळ प्रश्न निर्माण होतो. आणि जे आम्हाला माहिती पुरवलं तुम्ही लोकांनी की एवढे दिवस आंदोलन करून एवढं प्रोटेस्ट करून काही उपयोग झाला नाही, हा अगदी दुःखद आहे. खरं म्हणजे लोकांनी एवढा आवाज उचलल्यावर शासनाने ताबडतोब हरकतमध्ये येऊन हे व्यवस्थित केलं पाहिजे होतं. आता ही माती काढून ह्याला दुरुस्ती कसं करणार तोही दुसरा प्रश्न आहे. ह्याचा एन्व्हायरमेंटल डॅमेज कॉस्ट जो आहे तो कॅल्क्युलेट केला जाईल आणि त्यांच्यावर जो कोणी केला आहे त्याच्यावरती हे लादलं जाईल. ह्याला कोणीही विचार करू नये की ह्याच्यातनं सुटून जाणार, नुसता पॉलिटिकल प्रेशर किंवा पैशाच्या ताकदीने सुटणार नाही, हे मी तुम्हाला प्रॉमिस करतो इथे.
सर, आपली एक संघटना आणि आपला जरा परिचय दिला तर बरं होईल.
मग माझं नाव वन स्टॅलिन दयानंद. मी वनशक्ती हा स्वयंसेवी संस्था जे पर्यावरण संवर्धनाचं का काम करत करत आहे त्याचा मी संचालक आहे आणि वेगवेगळ्या पर्यावरणाच्या विषयावरती आमचा अभ्यास आहे आणि मी आमचे केसेस देखील आहे. काल देखील तुम्ही बघितलं असाल, एक माननीय सर्वोच्च न्यायालयाकडनं एक आदेश आलं की जे पर्यावरण क्लिअरन्स पूर्वी न घेता ज्यांनी काम केलं आहे ते पुढे चालणार नाही आणि ज्यांनी केलं आहे विदाऊट परमिशन त्यांचं ते तोडावं पण लागेल. म्हणून एक आमचं एक भूमिका नेहमी राहिली आहे की संवर्धन कसं करायचं आणि कायद्याचा वापर करून कसं सुरक्षित ठेवता येईल आपल्याला जे काय आपल्या आहे शिर उरलेलं जे काय राहिले आहे त्याच्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत.
Maharashtra crime news ten, Thane जिल्हा प्रतिनिधी संजय कदम.